डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन. राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह मान्यवर चैत्यभूमीला भेट देणार. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हजारोंचा जनसागर लोटणार. नवे मुख्यमंत्री फडणवीसांचा कालचा मुक्काम सागर बंगल्यातच. विरोधी पक्षनेता, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांनी वास्तव्य केल्याचा सागर बंगल्याला नवा इतिहास. मंत्रिमंडळ विस्तार 11 डिसेंबरला होणार. भाजपचे 12, शिंदेच्या शिवसेनेचे 9 तर अजित पवारांचे 8 मंत्री शपथ घेऊ शकतात. कुणाची वर्णी लागणार, कुणाचा पत्ता कट होणार, लवकरच कळणार. राहुल गांधींचं नागरिकत्व रद्द करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर आज सुनावणी. दिल्ली हायकोर्टानं मागच्या सुनावणीवेळी गृह मंत्रालयाला निर्णय घेण्याचे दिले होते निर्देश. आजच्या सुनावणीकडे लक्ष. काही जिल्ह्यात 2 दिवसांपासून अवकाळी पाऊस. द्राक्ष, कांदा पिकांवर अवकाळीचं सावट. एकीकडे कोसळलेले भाव तर दुसरीकडे अवकाळी, शेतकऱ्यांवर दुहेरी संकट. अभिनेता अल्लू अर्जुन विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. पुष्पा 2 चित्रपटाच्या प्रीमियर दरम्यान चेंगराचेंगरीत महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी गुन्हा.